नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज. नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज. भैरवीचे नाव घेतो, तिला नजर नको लागो कोणाची आज.
सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात. अनिश रावांचे नाव घेते अशोक मामांच्या घरात.
देव आमचा विठोबा विटेवरी उभा. देव आमचा विठोबा विटेवरी उभा. भैरवीने वाढवली आमच्या घराची शोभा.
मुद्दाम नाही करत, नकळत हे घडतं. मुद्दाम नाही करत, नकळत हे घडतं. माझं मन रोज नव्याने अनिशच्याच प्रेमात पडतं.